जग आपला आरसा. स्वतःचा मेकअप स्वतःच करा. आरशात माणूस स्वतःच्या शरीराला पाहू शकतो, पण जर त्याला स्वभाव जगायचा असेल तर तो कोणत्या आरशात पाहील? असा कुठला आरसा आहे जो माणसाला स्वतःच्या मान्यकता विचारशैलींचं दर्शन घडवेल? चला हा विषय समजून घेण्यासाठी एक काल्पनिक उदाहरण पाहूया. समजा माणसाच्या डोक्यावर एक टोपी आहे जिचा रंग बदलत राहतो. त्याने कोणत्या रंगाची टोपी घातली आहे हे समजण्यासाठी त्याला एक आरशाची गरज असते. आरशात पाहिल्यावर त्याला कळतं की टोपी रंग बदलत आहे. तो रंग कधी लाल, कधी निळा तर कधी हिरवा व राखाडीही होतो. आरशाशिवाय टोपी बिनरंगाची होते. या उदाहरणातील टोपीचे रंग हे सतत बदलणाऱ्या आंतरिक अवस्थेत प्रतीक आहेत, तर आरसा समोरच्या माणसाचं प्रतीक. समोरचा माणूस प्रत्येकाला त्याच्या अवस्थेचं दर्शन घडवत असतो. जेव्हा कोणाशी काहीतरी बिनसतं तेव्हा आपली कुठली ना कुठली भावना उफाळून येते. आपले नातेवाईक, शेजारी, पत्नी किंवा पतीला पाहून मनुष्याच्या मनात जे विचार येतात ते त्याच्या मनाची अवस्था दर्शवतात. जसं माणसाच्या मनात एखाद्याला पाहून जेव्हा वाईट विचार येतात तेव्हा तो काळ्या टोपीत असतो, म्हणजेच तो नरकात असतो. शिवाय नरक बाहेर कुठे नसून ती एक आंतरिक अवस्था आहे. माणूस दुःखात आणि तणावात असतो तेव्हा तो नरकात असतो. त्याचप्रमाणे एखाद्याला पाहून त्याला प्रसन्न वाटत असेल तो पांढऱ्या टोपीत म्हणजे स्वर्गात असतो. सगळ्यात मजेशीर बाब म्हणजे माणसाला हे समजत नाही की जग आणि वेगवेगळी नाती हे त्याचा आरसा आहे. ही नाते जपताना जीवन घडणाऱ्या घटनांबद्दल मनात उठणारे विचारच त्याला त्याच्या विचारशैलींचं दर्शन घडवत असतात. आतून आपला स्वभाव, विचारशैली जाणून घ्यायची सोडून माणूस नात्याच्या रंगरूपातच हरवून जातो. तसेच तो इतरांना सुधरवण्याचा प्रयत्न करत राहतो. माणूस जर इतरांचा मेकअप करत राहिला तर एक दिवस त्याला जाणवेल याचा काहीच अंत नाही. म्हणून त्याने इतरांचा नाही तर स्वतःचाच मेकअप केला पाहिजे. जसं एक स्त्री आरशासमोर उभं राहून स्वतःला निरखत असताना तिच्या लक्षात आलं की तिची टिकली थोडी बाजूला सरकली. अशा वेळी ती आरशाला हलवेल की स्वतःची टिकली? नक्कीच ती टिकली योग्य जागी लावेल. याचप्रमाणे माणसाला आरशात इतरांमध्ये काही चूक आढळली म्हणजेच समोरच्याच्या वाईट वर्तन जाणवलं तर त्याला स्वतःमध्ये सुधारणा करायला हवी. दुसऱ्याला आरशात सुधारण्याचा हट्ट सोडायला हवा.
कारण समोरचा माणूस आपल्यासाठी आरशाचं काम करत आहे, आपल्या आत असलेल्या दुर्गुणांना प्रकाशात आणत आहे. भुराळाचं कपड्याचं दुकान होतं. एकदा रात्री त्याला स्वप्न पडलं. त्याला गिरायकानं 20 मीटर कापड मागितलं. तोही कापड फाडून देत होता. तेवढ्यात त्याला पत्नीचा आवाज ऐकायला आला, अहो तुम्ही तर चादर फाडून देत आहात. त्याला वाटलं इथे पण बायको आपल्या मागे भुनभुन लावते, म्हणून भुराला क्रोधाने ओरडला, दुकानातही पिच्छा सोडत नाही. पण खरं तर पत्नी त्याला जागं करत होती. अशा प्रकारे माणसाला जागं करण्यासाठी, त्याला स्वतःचं दर्शन घडवण्यासाठी कोणीतरी निमित्त बनतं आणि माणूस मात्र त्याचीच तक्रार करत असतो. माणसाला समोरच्याची जी चूक दिसत असते, प्रत्यक्षात तो स्वतः ती चूक कोणत्या ना कोणत्या स्तरावर परिस्थितीत करतच असतो. म्हणून समोरच्याला आरसा समजून स्वतःला विचारा, मी कुठे कुठे चुका करत आहे. याप्रमाणे आपल्या जीवनाच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक स्तरावर त्याचा शोध घ्या. तुम्ही जेव्हा स्वतःचा मेकअप स्वतःच करायला सुरुवात करता तेव्हा त्याचा परिणाम दिसायला लागतो. स्वतःचा मेकअप होतानाच जगातही तुम्हाला हवा असलेला बदल दिसेल. दुसऱ्यांचा मेकअप केल्याने काहीच बदल झालेला दिसत नाही आणि झालाच तर तो तात्पुरता असतो. काही वेळा असं वाटतं की समोरचा सुधारेल किंवा सुधारला आहे, पण तो पुन्हा कधी त्याच्या सवयीनुसार वागेल हे सांगता येत नाही. हा अनुभव सर्वांनीच घेतला असेल. शेवटी जेव्हा माणसाला दुसऱ्यामध्ये स्वतःचं दर्शन होईल तेव्हा तो प्रत्येक वादविवादातून वर येईल. समोरच्याने स्वतः सुधारणा केली तर कमीत कमी मनात त्याला धन्यवाद देईल. शोध घेण्याची हीच तर गंमत आहे. शोध इतरांच्या दोषांवरच त्याचं लक्ष हटवण्यात मदत करून त्याचा अहंकार नष्ट करतो. हीच आहे शोधाची शक्ती. यामुळेच कुटुंबात, समाजात, देशात आणि संपूर्ण जगात शांती पसरेल. तुम्ही पण एकदा हा प्रयोग करून बघा. तुम्ही पण असं करताय का एकदा नक्की विचार करा. तर मित्रांनो, तुम्हाला आजची माहिती कशी वाटली? आवडली असेल व्हिडिओला लाईक करा व जो कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.